श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी स्वामी सेवेकरी आपणास ऐकवत आहे श्री शंकर महाराज यांच्या कथा. ते आपण शेवटपर्यंत मनापासून नक्की ऐकावे, त्याच्यामुळे तुमचे कल्याणच होईल. तर आपण त्याआधी श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थना करूया. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावे. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता आपण पाहूया पुढील कथा श्री शंकर महाराज यांची की चौथी कथा, लोककल्याणासाठी भ्रमंती. ऐका, त्या शंकर महाराज हे घर सोडून निघाले तेव्हा आई वडिलांना दुःख अनावर झाले. त्याच्या वियोगाची कल्पना करून ते अधिकच व्याकुळ झाले. अंतापूरवासियांना देखील आपल्याला पुन्हा शंकर या गावात दिसणार नाही याची जराही कल्पना नव्हती. अंतापुरातून निघून शंकर सरळ हिमालयाच्या दिशेने निघाले. गावागावात मुक्काम करत करत त्यांची वाटचाल सुरू होती. प्रत्येक गाव, तिथले लोक, तिथली संस्कृती जाणून घेत, त्यांचे दुःख समजून घेत शंकर पुढे पुढे जात राहिले. अखेर एकदाचे ते हिमालयाच्या पायथ्याशी येऊन पोचले. हिमालयाच्या पायथ्याशी काही दिवस थांबून ते हिमालय पर्वत चढू लागले. शंकर अष्टावक्र होते, अर्थात त्यांचे शरीर आठ ठिकाणी वाकलेले होते. तथापि ते हिमालय चढून जाण्यात यशस्वी झाले. हिमालयात त्यांनी अनेक दिवस तप साधना केली, आत्मचिंतन केले. हिमालयाच्या पर्वतरांगा अति उंच आणि अति अवघड होत्या. त्या चढून जाणे भल्या भल्यांना शक्य नव्हते. तिथे शंकरबाबांनी आपल्या वेड्यावाकड्या शरीरानेही ते सहज शक्य करून दाखवले. हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये फिरून शंकर महाराजांनी अनेक योगी, सिद्धपुरुष, साधू संतांच्या भेटी घेतल्या. त्यांच्या सानिध्यात राहून योगिक क्रिया शिकून घेतल्या. अलौकिक दिव्यशक्ती प्राप्त करून घेतल्या. निसर्गाची अनेक रहस्ये समजून घेतली. आपले ज्ञान परिपूर्ण करून घेतले. शंकर महाराज हिमालयात अनेक वर्षे राहिले. हिमालयातील आपले कार्य संपवून महाराज मग केदारेश्वरला आले. तिथल्या भूमीत महाराज तब्बल बारा वर्ष राहिले. तिथे महाराजांनी साधना केली. भक्ती मार्गाचा महिमा लोकांना पटवून दिला. अनेक सामाजिक प्रश्न सोडवले.
एका तपाच्या वास्तव्यानंतर महाराज मग प्रयागला गेले. तिथे गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांचा पवित्र संगम होता. त्या संगमावर स्नान पुण्य संपादन करण्यासाठी हजारो भक्त भाविक येत असत. भक्तांचा तिथे मेळा भरत असे. महाराजांच्या परम पवित्र पदस्पर्शामुळे प्रयागची ती भूमी पावन झाली. प्रयागक्षेत्री महाराजांनी सुमारे पंधरा महिने वास्तव्य केले. या काळात महाराज दररोज त्रिवेणी संगमावर स्नानासाठी जात असत. महाराज नदीच्या पाण्यात उतरत तेव्हा तिन्ही नद्यांच्या पाण्यात कमालीची हालचाल होत असे. महाराज आल्याची जाणीव नद्यांना होत असे. नद्यांचे पाणी उसळून महाराजांना न्हाऊ घालत असे. ते दृश्य खरोखर खूपच अद्भुत असे. नदीकाठावरचे लोक ते बघून चकित होत. पण महाराज एक दिव्य पुरुष आहेत, सिद्ध महात्मे आहेत याची त्यांना माहिती नव्हती. कदाचित त्यांना हे रहस्य समजू नये अशीच महाराजांची इच्छा असावी. भक्ती मार्गाचा प्रचार आणि समाजाचा उद्धार हे महाराजांचे ध्येय होते. म्हणूनच त्यांनी भारतभर भ्रमंती केली होती. आता तर त्यांनी भारताच्या बाहेर प्रस्थान केले होते. महाराज थेट युरोपात जाऊन पोचले. तिथे त्यांनी जाऊन आपली भक्ती मार्गाचा प्रचार केला. युरोपात महाराजांना जॉन साहेब म्हणून सारे ओळखत असत. भारतात परत आल्यावर महाराजांनी देशातल्या विविध प्रांतात संचार केला. भक्तीची महती सांगून लोकांना धर्मोपदेश केला. त्यांच्या मनातील अज्ञानाचा अंधार नाहीसा करून लोकांचे जीवन ज्ञानाच्या प्र- प्रकाशाने उजळून टाकले. त्यांचे कल्याण केले. देशातील विविध भागात ते वेगवेगळ्या नावांनी वावरले. अनेक प्रकारचे पोशाख त्यांनी परिधान केले. कधी सदरा पायजमा, कधी पॅन्ट शर्ट, तर कधी ते धोतरही नेसत असत. आफ्रिकेत टोम्बो तर अफगाणिस्तानात महाराज नूर मोहम्मद खान या नावाने सुपरिचित होते. बघा हां, तुम्हाला तर या गोष्टी माहीत होत्या का? देशात सातपुडा परिसरात सारे लोक महाराजांना सुपड्या बाबा म्हणून ओळखत, तर मध्य प्रदेशात त्यांचे नाव गौरी शंकर असे होते. गुजरात प्रांतात महाराज देविथा बाबा असे त्यांचे नाव होते. खानदेशातील रावेर परिसरात शंकर महाराजांचा काही काळ मुक्काम होता. तिथे त्यांचे भक्तगण त्यांना कुंवर स्वामी नावाने ओळखत असत. मुसलमान भक्तांचे ते रहीम बाबा होते, तर मध्य भारतात ते लहरी बाबा आणि मद्रासवासी त्यांना गुरुदेव म्हणत असत.
पंढरपूरच्या आसपासच्या भागातील लोकांचे ते पंढरी बाबा होते. असे हे शंकर महाराज भक्तजन हितार्थ सर्वत्र संचार करीत असत. त्यांना त्यांचे भक्त संचारेश्वर म्हणूनही ओळखत असत. सर्वत्र भ्रमंती करून शंकर महाराज पुन्हा एकदा महाराष्ट्रात आले. महाराष्ट्र भूमीला त्यांचे पाय लागले. ते श्री स्वामी समर्थांच्या पावन अशा अक्कलकोट नगरीला श्री स्वामी समर्थांच्या मठात गेल्यावर महाराजांची आणि श्री स्वामी समर्थांची नजरभेट झाली. त्याचवेळी महाराजांना आपली आणि श्री स्वामींच्या आंतरिक नात्याची ओळख पटली आणि त्यांच्या डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. श्री स्वामींच्या दर्शनाने महाराजांच्या मनात स्नेहाचा झरा पाझरू लागला. श्री स्वामींच्या चरणी ते लीन झाले. तिथेच महाराजांना श्री स्वामी समर्थांचा साक्षात्कार झाला. त्याचवेळी स्वामींनी महाराजांना सोलापूरला जाण्याची आज्ञा केली. आपल्या इथे येण्यामागे श्री स्वामी समर्थांचीच प्रेरणा होती हे महाराजांनी ओळखले. स्वामींची आज्ञेप्रमाणे मानून महाराज सोलापूरकडे निघाले. अशा प्रकारे ही श्री स्वामी समर्थ आणि श्री शंकर महाराज यांची भेट अनमोल होती. तर आपण त्याचबरोबर आपण नेहमी श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण जरूर सतत चालता बोलता उठता बसता सतत असावे आपल्या मुखात, त्याच्यामुळे आपणाचे सर्वांचे कल्याणच होईल. त्याचबरोबर आपण नेहमी या कथा ऐकत जावा, दुसऱ्यांना ऐकवत जावा, आपल्या लहान मुलांना तर जरूर ऐकवाव्यात. त्यामुळे आपली धार्मिक संस्कृती काय आहे ते त्यांनाही कळेल. कथा काय होत्या, संत महाराज कोण होते, देवगण कोण होते हे सर्व त्यांना कळेल. त्याचबरोबर आपणही त्या नुसत्या ऐकल्या तरीही चालतील, पण त्या शेवटपर्यंत मनापासून ऐकाव्यात आणि त्या तुमच्या नातेवाईकांना तसेच मित्रमंडळींनाही शेअर कराव्यात. त्याच्यामुळे अनेक लोकांना हे तुमच्याकडूनही सेवा घडेल. तर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी लीन करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.